आज आपण दहा सात आठ लोकांना पदं देणार आहे. ती पदं अशासाठी ती तुम्हाला मगाशीच सांगितलं, पदं देऊन फक्त स्वतःसाठी नाही तर लोकांसाठी कामं करायची आपल्याला. आणि जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड आणि जिल्हा अध्यक्ष कामगार आघाडीचा असल्यामुळं आणि आमचे अभिभाऊ तुपे, आमचे पोळ असतील, बागवान सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं काय जमलोय. मी गाय ऋषिकेश भाऊ दोनच मिनटं आमच्या महिलांबद्दल सांगतो.
बोला.
आमच्या या सायरा बनू शेख आहेत, साजिदा शेख आहेत, रशिदा वलगे आहेत, त्या मोरे ताई आहेत, पन्हाळकर ताई आहेत आणि आमचे नुरशाताई सपकाळ ताई, प्रकाश चव्हाण असतील, आमचे महबूबबाई असतील, मोरे असतील.
हं.
ह्याच्यापेक्षा जास्त जर तुम्ही म्हणला तर पाचशे लोक पण आणायची तयारी आमची आहे का नाही?
तयारी आहे. हो हो.
हं.
आहे ना तयारी.
फक्त आम्ही या लोकांनाच का बोलावलंय, ताईंचा गैरसमज काढतो.
हं.
जेव्हा माझ्यावर चारशे वीस झाला दाखल तेव्हा मी इथं नव्हतो, पण इथल्या एका तीन नगरसेवकांनी धरून माझ्यावर चारशे वीस दाखल केला.
हं. हं.
चारशे वीस दाखल झाल्यावर तिसऱ्या का चौथ्या दिवशी मी नसताना माझ्या पत्रकाराला मारहाणचा पण गुन्हा दाखल केला.
हं.
त्या भाऊंची तिथं झोपडी आज बनती तयार होती, त्यांना आज मी कुठलं पुनर्वसन केलं ना आज तुमचं, आज त्यांचं मी पुनर्वसन केलं.
हो.
पत्रकाराला मारहाणची केस झाली. माझ्या संघटनेत तीनशे चारशे महिला माणसं आहेत, पण पन्नास साठ लोक म्हणजे माझ्या घरात रोज येऊन बसत होती, रडत होती. आणि त्याच्यामधल्या या महिला आहेत.
हं.
जेव्हा मी सुटून आलो तेव्हा लय माझी बदनामी झाली, हे पैसे घेतले असतील, हे घेतलं असेल, ते घेतलं असेल, पण या महिला माझ्यासाठी सक्षम उभ्या राहिल्या, खांद्याला खांदा लावून.
हं.
या महिलांना तुम्ही किती पैसे दिले तरी इकडं तिकडं जाणार नाहीत, मला माहिती आहे.
हं.
कारण भरपूर लोकांचे यांना ऑफर आले, आर पी आयचे आले, वंचितवाले आले. आणि आमच्या इथं प्रत्येक घरात एक नेता आहे, प्रत्येक घरात एक नेता आहे.
हं.
आमचं महाबळेश्वर एवढंच आहे, डेरनेस फुटलं की अख्ख्या महाबळेश्वरला वास घुमल, घुमल एवढंच महाबळेश्वर आहे. पण प्रत्येक गाडीत एक नेते, दोन दोन नेते तयार झाले.
हं.
तरीही या महिला दहा बारा वर्ष माझ्याबरोबर आहेत, कुठल्या अपेक्षाच्या पोटी नाहीत.
बरोबर.
त्यांना विचारायचं दोन रुपयाला मी माजलोय का, मी तुमच्याकडनं एक रुपया तरी घेतला का कुठल्या विषयाचा?
नाही.
मी झोपडी टाकून देतो, हे देतो. फक्त आमचं छोटंसंच काम आहे, तुमच्या कानावर घालतो की आमच्या रशिदा वलगेत त्यांची झोपडी मी त्यांना दिलेली व्हॅल्यू हॉटेल आहे, तिथं अडीच तीन साडेतीन एकर गुंठ्याची जागा आहे.
हो, त्याच्या काहीतरी करा कारवाई. माझ्याकडे लाईट बिल आता आणणार आहे मी.
त्यांची झोपडी तिथं होती. मी ज्या पहिल्या झोपडपट्टी सुरक्षा दलात होतो, मी पद सोडले फक्त या बाईमुळं. आज मी तुम्हाला सांगतो का सोडलं.
ते
मी सगळ्यांची कामं केली, वैयक्तिक केली ना.
हो.
कधी कुठल्या जिल्हाध्यक्षाला बोलावलं, कधी कुणाला बोलावलं.
नाही. त्या बाईनं अख्खं घेतलं, माझं सामान पण लय आहे त्या छापरामध्ये.
त्या महिलेची झोपडी तिथं होती, त्या महिलेचं लाईट बिल तिथले, त्या महिलेला तिथनं या नसताना त्यांना तिथनं हाकललं, थांबा ना, त्यांना तिथनं हाकललं.
माझं सामान पण आहे, सगळा पुरा संसार त्याच्यात माझा.
त्यांचे मिस्टर अपंग आहेत, त्यांना तिथं हाकलून आता त्या माणसाने तिथं कब्जा मारलाय.
हं.
त्यांचे मिस्टर अपंग आहेत, त्या नगरपालिकेत सफाई कर्मचारी आहेत. दोन वर्ष झालं आम्ही पळत होतो, त्यांचा गुन्हा दिला येत नव्हता, गुन्हा दाखल केला.
कोर्टात चालू आहे, ते फक्त ती झोपडी त्यांना मिळवून द्यायची, जो आमचा पहिला मुद्दा आहे. लोकांचे तर काय काय लोकांची कामं झाल्यात. महाबळेश्वरमध्ये अशी काय काय लोक आहेत की चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासून राहतात, पण त्यांना अजून घरं नाही, त्यांना घरकुल पाहिजे.
हो, तेच की.
आमचा एवढा विषय. तिसरा विषय आमचा आहे, ह्याच्यात काय काय आमच्या झोपडपट्टीवाले बसलेत की मी झोपडपट्टी अध्यक्ष होतो म्हणून झोपडपट्टीवाले पण आहेत, ते कुठल्या पक्षात गेले नाहीत, आपल्यावरच आहेत. आता मी झोपडपट्टी अध्यक्ष नाही म्हणून आपण त्यांचा विषय नाही ना घेऊ शकत, घेऊ शकतो ना सर. त्यांचे आठाचे उतारे त्यांना वाटप करायचे, ह्याच्यासाठी आम्हाला आंदोलन करायचं आहे मार्च एप्रिल मे मार्च एप्रिल महिन्यात पाच दहा तारखेला करायचं, तुमच्या नेतृत्वाखाली आपल्याला ते करायचं आणि त्यांना आठाचा उतारा कलेक्टरांच्या हातनं वाटप करायचं. आपण इथं मध्ये आंदोलन घेतलेलं, आठाचा उतारा वाटप करा, झोपडीचा सर्वे करा. झोपडीचा सर्वे झालाय त्यांचा तेरा डिसेंबर दोन हजार दोनच्या यादीत ते मोडतात, त्यांचा सर्वे झालाय, सगळं झालं. एकवीस सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे त्यांचा आठाचा उतारा भेटू शकत नाही, पण ते कोण देऊ शकतं? कलेक्टर देऊ शकतो. तर कलेक्टरांच्या हातातनं त्यांना आठाचा उतारा वाटप करायचा आहे. हे आमचं सगळ्यात पहिलं टार्गेट हे आहे. हे आम्हाला आंदोलन करायचं आहे एप्रिलमध्ये. तुम्ही ते तारीख द्या
पण आमच्या बी झोपड्याचं काहीतरी करा.
शंभर टक्के.
आणि त्याच दिवशी त्या आंदोलनाच्या दिवशी ह्यांचा विषय त्यात टाकायचा आहे की त्यांची झोपडी ज्यांनी बळकावली त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्यांची झोपडी त्यांना न्यायप्रवृत्ती मिळाली पाहिजे.
हा, आमचं बी करा.
आणि आम्हाला महाबळेश्वरमध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासून महिला राहतात, माणसं राहतात. तुम्ही घरी या त्यांच्या, काय काय घरं तर अशी आहेत की माणूस मेला ना तर मैत बाहेर काढता येणार नाही, अशी घरं आहेत.
जागा नसते आम्हाला घरकुल द्या.
त्या लोकांना घरकुल द्या, यासाठी आपण आंदोलन केलं दोन हजार एकोणीसला.
वहिनी,
ते पण आपल्याकडे पत्र आहे की नगरपालिकेने आपल्याला सांगितलं तुम्ही जागा शोधा, दोन मिनिटं ताई, तुम्ही जागा कुठेतरी शोधा आणि आम्हाला सुचवा, आम्ही
कुठेतरी जागा झोपडं द्या ना.
पर्याय पर्याय
घरकुल देऊ. म्हणजे आपलं काय होईल, आपल्या पक्षाचा बोर्ड तिथं कायमस्वरूपी राहील, आपला DPI तिथं सक्षम राहील, माणूस गेला तरी आपल्या पक्षाचं तिथं नाव राहणार, एवढाच विषय. आणि चौथा विषय एवढा आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव सांस्कृतिक भवनला मिळण्यासाठी आपल्याला पत्र दिले जनरल बोर्डाच्या मीटिंगमध्ये. तो असे चार विषय घेऊन आपल्याला तिथं लढाई करायची, यासाठी तुम्ही आम्हाला पाहिजे, हा विषय आम्हाला बोलायचा आहे. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय भीम, जय अण्णाभाऊ. आता आमचे जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश दादा गायकवाड बोलतील.
अजून कुणाला बोलायचंय का?
ताई साजिदा ताई, आपलं आपलं काम सांगा, बोला बोला, आपलं काम सांगा, आपलं काय
बोला, दोन शब्द बोला. बोला, सगळ्या महिलांच्या वतीनं बोला.
माझी
ऍक्टिव्हिटी सांगा, शब्द सांगा. त्यांचा उपवास आहे, रोज आहे ना,
सगळ्यांना नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव साजिदा हबीब शेख. मी रांजणवाडीत राहते. रांजणवाडीत राहते म्हणजे तिथं माझं घर नाही आहे, माझ्या वडिलांच्या घरात मी राहते. कारण की सरांनी तर सांगितलंच की तीस चाळीस वर्ष झाली आम्ही राहतोय, पण आपलं स्वतःचं काही घर नाही आहे. पण सरांनी आमच्या ऋषिकेश वायदंडे सर आहेत, त्यांनी आम्हा महिलांचं नेतृत्व केले प्रत्येक ह्याच्यामध्ये, बेरोजगारी असेल, रेशनचं काम असेल किंवा मुलांचं ॲडमिशनचं काम असेल, काही असेल किंवा घरातलं सुद्धा असेल काही फॅमिली मॅटर, तरीसुद्धा ते त्यांना सांगितलं की ते सोडवतात. एक फोन जरी केला की ते लगेच हजर होतात. त्याच्या व्यतिरिक्त आता ते डी पी आय या पार्टीमध्ये गेलेत आणि डी पी आयचं काम तर मी दररोज दररोज म्हणजे दररोज बघते. आणि त्यातले जे कारक कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते म्हणू शकत नाही त्यांना, तर सैनिकच म्हणू शकतो, कारण की जे बॉर्डरवर लढतात ते तर आहेतच आहे, पण इथं आपल्याबरोबर त्यांचे ते लढतायत त्यांच्यामुळे आपण इथं सगळे सुरक्षित आहोत. ते सगळे कार्यकर्ते आणि ते सैनिक आमचे बांधव आम्ही आज स्वतःहून जवळून पाहिलं ते आमच्या सरांमुळेच. आणि आमच्या महिलांचं एकच आहे की त्यांच्या सुशिक्षित मुलं आहेत त्यांची घरातली, किंवा त्यांचं रोजगारीचं प्रमाण आहे ते नाही आहे काही, आणि घराचा तर प्रॉब्लेम आहेच आहे घरकुलाचं. आणि ते सगळ्यांचं त्या सगळ्या बाबी पूर्ण करायच्या आहेत आमच्या सरांनी ते ठरवलेलंच आहे. मग आट्याचा उतारा असेल किंवा त्यांची झोपडी भडकावलेली आहे ते सगळं, आणि त्यासाठी आंदोलन करायचं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्यांचा त्यांना आमचा सगळ्यांचा पाठिंबा असणार आहे. आणि असं आमचं कार्यकर्त्यांचं काम आहे आणि आमच्या संघटनेचं काम आहे. आणि आता संघटनेचे अध्यक्ष ते आता अध्यक्ष म्हणून राहिले नाहीत, तर आता ते सुद्धा डी पी आयमध्ये सातारा जिल्हा अध्यक्ष कामगार आघाडीवर आहेत. आणि इतकं चांगलं नेतृत्व आम्हाला भेटलेलं आहे, त्याचं आम्हाला म्हणजे एक संधी आहे आणि त्याचं सोनं करणं हे आम्हाला आमचं कर्तव्य आहे. एवढंच बोलते आणि मी दोन शब्द.
अजून कोण बोलणार आहे का? बोलताय का? खारखंडे बोला.